नमस्कार मंडळी, आज आलो होतो आम्ही प्राचीच्या सोसायटीमध्ये. गणपतीचं जेवण होतं. तर आमच्यासोबत काय काय झालं तुम्ही याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा.
होती चार कुपन, आम्ही जेवायला होतो सहा जण. आम्ही जेवायला कुठे पण बसतो, कारण आम्हाला स्वयंपाक बनवायचा खूप कंटाळा येतो.
तुम्ही पण असं नका करू कधीच. तुम्ही पण असं करत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चार कुपन मध्ये दोघ जण फ्री.
आणि आता आम्ही ना जेवणाची वाट बघत आहोत. आता कधी ताट येणार, आम्ही कधी जेवण करणार. आम्ही ना उभं राहून राहून थकून गेलेलो आहोत.
<laughs>
आली बाबा प्राची ताट घेऊन पुरी भाजी आहा.
आता जेवायची त्याची लाईन बघूया आपण किती आहे तर. हे बघा जेवायचे ताट. आता खायलाही बसला.
का बरं आणखीन काय पाहिजे? माझं भाऊ मी नेतो म्हणते. और जिंदगी में काय.
आणि हे पा, जेवण झाल्याबरोबर डाएटवाले लोक मस्त हे करत आहे छानपैकी वॉकिंग वॉकिंग वॉकिंग.
आमचं आताच जेवण झालेलं आहे आणि आम्ही फिरत आहे.
हा ते डाएटवाले लोक आहेत ना म्हणून विदाउट.
ते डाएट वाला पोट दाखवा, पोट डाएट.
हे आहे जेवायची लाईन.
पण आम्ही आमच्याजवळ कुपन कमी होतं म्हणून आम्ही इथे बसलो. हे बघा कुपन कमी असल्यामुळे आम्ही या साईडला बसलो.
इसको पोट बोलते हैं.
पोट नाही, पेट बोलतो.
एक पेट.
घरी कमी जेवते, बाहेर आले की जास्त. फ्री का माल, फ्री का माल, खा लो खा लो, खतम हो गया अभी. खा.
आणि पाजून देणार आहे थांब आता.
चला पाजून द्या, पाजून द्या आता.
आता आहे ना पाणी संपून टाकलं.
ताईनं पूर्ण संपूनच टाकलं. हात धुवायसाठीच पाणी संपवलं. बघा नवरा पाहिजे तो असा. नशिबान आहे ताई. हे बघा ही नशिबान आहे, ही नशिबान आहे.
ही व्हिडिओ द्यासाठी रेडी आहे ती बरोबर मस्त साईड धरून.
नशिबान नाहीये रे देवा, काय करू. भांडण चालू आहे, भांडण.
हा असाच करते, हा असाच करते, याला असंच पाहिजे, हा असाच आहे.
हे नेहमी मंडळी, हे नेहमी सेम सेम कपड्यांमध्ये असते. White white matching matching.
Matching matching same नाही.
घे आमचा व्हिडिओ घे.
काय झालं ना, वर जाऊन बसू ना.
Hundred percent त्यांनी घेतलं असं म्हणे. हा मला म्हण दोन तीन वेळा म्हणे प्राचीने घेतलं काय, प्राचीने घेतलं काय. मग प्रिया म्हणे नाही घेतलंच असं म्हणे ताईने.
बरोबर बरोबर साडे नऊ वाजता फोन आला, काय करू
किती मध्ये गेलं वहिनी? प्रॉफिट किती आहे?
खायचं दोघं जण.
एकशे सत्याहत्तर ला.
हिरवी दांडी वरती वरती चालली ती डायरेक्ट.